कलाम यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी वाचन प्रेरणा दिवस साजरा करतो आहे. तर आपल्याला त्यांनी लिहिलेलं पुस्तक विंग्ज ऑफ फायर, अग्निपंख, या पुस्तकातून त्यांचं जीवनचरित्र आपल्याला पूर्ण माहीत होतं. तर आपल्याला सुद्धा वाचनाची, लेखनाची आवड निर्माण व्हावी यासाठी म्हणून हा कार्यक्रम आजचा दिवस आपण या ठिकाणी साजरा करतो आहे. आपल्याला पुस्तक हे वेगवेगळ्या क्षेत्रातलं ज्ञान देत असतं आणि ते आपल्या भविष्यासाठी कामाचं आहे. आपलं ज्ञान प्रगल्भ व्हावं यासाठी म्हणून आपण वेगवेगळी पुस्तकं वाचली पाहिजेत. तर या ठिकाणी डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेचं पूजन झालेलं आहे आणि यानंतर मी आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक श्रीमान राजूदाजी राठोड सरांना विनंती करतो की त्यांनी वाचन प्रेरणा दिनानिमित्त आपल्याला दोन शब्द सांगावे.
हो.
जागतिक
आहे आपली आणि आपल्या आईला, आपल्या बाबाला, आपल्या आजीला, आपल्या आजोबांना, घरातील सर्व सदस्यांना आपण ही सवय लावायची आहे, तरच आपलं कुटुंब हे स्वच्छ कुटुंब, निरोगी कुटुंब असेल. ठीक आहे, एवढी सूचना समजली. हात कसं धुवायचं हे मी तुम्हाला आता प्रात्यक्षिक करून दाखवतो. हात झाले ओले. ठीक आहे, आता काय घ्यायचं? हँडवॉश असेल तर हँडवॉश, साबण असेल तर साबण. ठीक आहे, बघा पहिल्यांदा काय करतो आपण, तळ हातावर तळ हात घासत आहोत, बरोबर आहे की नाही? रेडी? ही कोणती स्टेप झाली? पहिली स्टेप. आता दुसरी स्टेप काय माहित आहे? काय रे? हा, मागावून धुवायचं, हे घासायच्या आहे बोटाच्या या फटीतली जागा. ओके, अच्छा. हा, नंतर मागावून, हा, नंतर अंगठ्याला घासायचं. हे अंगठ्या जिथं जिथं आपल्याला माहित आहे पाचही बोटातल्या ज्या गॅप आहे आणि हे आहे त्याला घासायचं. आणि नंतर आता नख, काय नखाला घासायचं हे पूर्णपैकी या दोन्ही हाताचे असे एकमेकाच्या हातावर, एकमेकाच्या डाव्या हातावर उजवा हात, उजव्या हातावर डावा हात अशा प्रकारे घासायचा आहे. ठीक आहे. हा, नंतर मनगटापर्यंत येऊ द्यायचं आहे. कुठपर्यंत येऊ द्यायचं आहे? मनगटापर्यंत. हे बघा, दिसत आहे का तुम्हाला सर्वांना? हा, शाबाश. हे बघा, हे बोट एकात एक आपण हे केलेलं आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे मळ राहील का याच्या? मळ राहणार नाही, जंतू बिलकुल राहणार नाही. आणि एवढं घासून झाल्यानंतर, हे आठ स्टेप झाल्यानंतर आपण काय करायचं आहे? हात धुवायचं आहे. टाक रे बेटा पाणी, घे पाणी, घे तुम्ही, टाक पाणी टाक. हात धुतानी असं समोर समोर असं धुवायचं नाही, तर हात धुतानी सुद्धा आपण ज्या पहिल्या साबण लावली किंवा हँडवॉश लावलं तेव्हा ज्या कृती केल्या त्या सुद्धा आपण हात धुतानी केल्या पाहिजे. टाक पाणी. टाक. ओके. पाण्याची कमतरता आहे का आपल्या घरी? नाही. बघा हात कसे स्वच्छ झाले, झाले की नाही? नंतर काय करायचं, आपल्याजवळ रुमाल असते, प्रत्येक वेळी टावेल नाही वापरू शकत आपण. आपण रुमालाने आपला हात स्वच्छ पुसायचं. रुमालाने काय करायचं, आपला हात जे आहे काय करायचं, हे स्वच्छ पुसायचं आहे. समजलं? ही कृती केल्यामुळे आपण काय राहू, रोगापासून दूर राहू. ठीक आहे.
अमर करून दाखवतो आज.